लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील नैताळे गावात असलेल्या मतोबा महाराज मंदिरातील दोन चांदीच्या मूर्ती चोरून नेल्याची घटना घडली होती. मात्र अजूनही चोरट्यांचा शोध लागला नसून गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखून धरला. शेकडोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरल्याने प्रचंड वाहतूक खोळंबली होती. नैताळे गावातील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं बघायला मिळालं. तब्बल 1.5 तास रस्ता रोखून धरल्याने वाहतूक खोळंबली होती. निफाड पोलिसांच्या कामगिरीवर नैताळे ग्रामस्थ नाराज झाले असून लवकरात लवकर चोरट्यांचा छडा लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.